Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण मंडळी, तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवरती नवीनच असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील, तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर माझे वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा तुम्हाला सगळ्यांशी मी शेअर करत असते. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, उद्या आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी, म्हणजे उद्या 6 मे रोजी आहे पुण्यतिथी. आणि माझ्या सगळ्या स्वामी भक्तांनी, आवडत्या माझ्या दीदीदादांनी, ताई भाऊंनी, सगळ्यांनी काही वेगवेगळ्या सेवा सुरू केलेल्याच असतील. आता काही 21 दिवसांच्या करतात, काही 11 दिवसांच्या, काही 7 दिवसांच्या, काही 3 दिवसांच्या, अगदी काही पुण्यतिथीच्या दिवशीसुद्धा दिवसभर छान पारायण वगैरे करतात. तर आपापल्या परीनं जसा वेळ मिळेल तसं किंवा जसं शक्य असेल तसं आपण स्वामींची सेवाही करतच असतो. पण स्वामींच्या पुण्यतिथी हा एक दिवस खूप शुभ असा दिवस असतो आणि या दिवशी जितक्या प्रमाणात आपण स्वामींशी संवाद साधू किंवा जितक्या स्वामींच्या आपण जवळ जाऊ तितक्याच आपल्या कुठल्याही इच्छा पूर्ण होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. कारण या दिवशी सगळे स्वामी भक्त स्वामींची मनोभावे सेवा करत असतात, स्वामींना आपल्या इच्छा स्वप्न सांगत असतात, आपले नवस बोलत असतात आणि स्वामींना सुद्धा भाग पाडत असतात की त्यांनी आपल्या इच्छा पूर्ण कराव्यात. मग अशा या स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर कुठलं आहे ते काम, तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगणार आहे, अगदी समजावून सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता संपूर्ण तुम्ही पाहून घ्या. तर सगळ्यात महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे स्वामींच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्याला एक संकल्प स्वामींसमोर बसून करायचा आहे. पण फक्त बसून संकल्प कसा करायचा, मग त्यासाठी आपल्याला काही गोष्टी करणं गरजेचं आहे, काही महत्त्वाच्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक नारळ त्यासाठी लागणार आहे आणि खडे साखर त्यासाठी लागणार आहे. जर तुमच्या जवळपास कुठेही स्वामी समर्थ केंद्र असेल, मठ असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर अशा ठिकाणी तुम्हाला तो नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचा आहे. पुण्यतिथीच्या दिवशी सकाळी लवकर उठून जेव्हा आंघोळ वगैरे होईल तर घरातली पूजा वगैरे करण्या अगोदर तुम्हाला जायचं आहे आणि तो नारळ आपल्याला त्या मंदिरात मठात ठेवायचा आहे. स्वामींच्या पुढे ते नारळ आणि खडीसाखर ठेवायचे आहे आणि जी काही तुमची इच्छा असेल ते स्वामी महाराजांना सांगायचं आहे की ती माझी इच्छा जी आहे ती तुम्ही माझी पूर्ण करावीत. म्हणजे स्वामींना अगदी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे. आणि त्याचबरोबर या वर्षभरात म्हणजे येणाऱ्या वर्षभरात जास्तीत जास्त तुमच्याकडून सेवा करून घ्यावी अशी सुद्धा स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि तसंच आपल्याला दर्शन वगैरे घेऊन आपल्याला घरी यायचं आहे. शक्य असेल तुमची परिस्थिती तशी असेल तर त्या दिवशी तुम्ही स्वामींच्या मठात, केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मंदिराच्या समोर बसलेल्या गरिबांना अन्नदान म्हणा, केळी म्हणा, कुठल्याही गोष्टींचं दान जरी केलं तरीसुद्धा ती सगळ्या स्वामींची आवडती सेवा ठरणार आहे. तर जायचंच आहे तर एक सेवा आपल्याकडून होईल अशा रीतीने आपल्याला जायचं की काहीतरी घेऊन आपल्याला जायचं आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर आपली रोजची सगळी देवपूजा आपल्याला उरकून घ्यायची आहे. आता स्वामींची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्तानं बऱ्याचशा ज्या महिला आहेत त्या उंबरठा पूजन वगैरे करतात. छान फरशी वगैरे पुसून मीठ वगैरे टाकून, मीठ थोडीशी हळद टाकून छान फरशी पुसून घ्यायची, उंबरठा पूजन करायचं. रोजची आपली देवाची पूजा जी आहे देवघरातली ती सगळी पूजा करायची. कोण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतं, कोण म्हणजे जशी होईल तितकी सेवा, कोणाचं पारायण चालू असतं किंवा कोण एक दिवसीय पारायण करत असतं किंवा कोण गुरुचरित्राचं पारायण चालू असतं, उद्यापनाची तयारी चालू असते. अगदी सगळ्यांचं अगदी सागर संगीत चालू असतं या दिवशी, स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी. म्हणजे स्वामींचे कुठलेही तिथी असू दे, पुण्यतिथी असो, प्रकट दिन असो, दत्त जयंती असो, या दिवशी आपण आवर्जून आपल्याला शक्य होईल तेवढ्या सेवा आपल्याला या दिवशी आपण करत असतो. मग आपल्याला काय करायचं आहे, घरी आल्यानंतर आता तुमच्या जवळपास कुठे दत्त मंदिर किंवा केंद्र वगैरे नसेल, मठ वगैरे नसेल तर तोच खडीसाखर आणि नारळ तुम्ही आपल्या स्वामींच्या फोटोसमोर, देव्हाऱ्यासमोर ठेवला तरीसुद्धा काहीच हरकत नाही, तुम्ही तिथे सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर तुमचं जे काही वाचन तुम्हाला करायचं आहे, 11 माळी जप असेल, 11 वेळा तारक मंत्र असेल, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण वगैरे असेल, सगळं काही जे आहे तुमची ज्या दिवशी म्हणजे त्या दिवशी तुम्ही जी सेवा करणार आहात ती सगळी सेवा तुम्हाला सगळ्यात अगोदर करून घ्यायची आहे. आणि मग त्यानंतर ना स्वामींना नैवेद्य दाखवून आरती वगैरे सुद्धा करू शकता. पण सेवा करून झाल्यानंतर म्हणजे नैवेद्याच्या आणि आरतीच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे. आणि हा जो संकल्प तुम्ही कराल हा वर्षभरासाठी असणार आहे. आणि हा या संकल्पामध्ये तुम्हाला तुमची कुठलीही इच्छा असेल की आता खूप दिवसांपासून या अडचणीत मी आहे, पैशासंदर्भात असो, विवाहासंदर्भात असो, कौटुंबिक काही प्रॉब्लेम्स असो, कुठल्याही अडचण तुमची असो, इच्छा असो एखादी की ती स्वामी महाराजांनी पूर्ण करावी असं तुम्हाला वाटत असेल तर ती इच्छा तुम्हाला स्वामींना सांगायची आहे आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे की मी या वर्षभरात म्हणजे पुढील येणाऱ्या वर्षभरात मी तुमची होईल तितकी सेवा करीन आणि ती तुम्ही माझ्याकडून करून घ्यायची. मग गुरुचरित्राचं पारायण असो, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण असो, तारक मंत्राचं अनुष्ठान असो, अगदी कुठल्याही तुम्ही त्या सेवा आहेत त्या माझ्याकडून करून घ्याव्यात अशी स्वामींना विनंती करायची, छान संकल्प करायचा आणि तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करावी अशी सुद्धा स्वामींना मनोभावे अगदी उत्कटतेने विनंती करायची आहे. फक्त एवढं जरी तुम्ही पुण्यतिथीच्या दिवशी काम केलं तरी तुमची अगदी मनोभावे केलेली ही सेवा स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे आवर्जून स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी 1 नारळ खडी साखर आपल्याला स्वामींच्या मठात, केंद्रात किंवा दत्त मंदिरात ठेवायचा आहे आणि तुमचा संकल्प सांगायचा आहे स्वामींना. एक संकल्प तुम्हाला करायचा आहे की मी किमान या वर्षी तरी जितकी होईल तेवढी सेवा, कमीत कमी असो जास्तीत जास्त सेवा असो तीसुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. आणि एक वर्षभरात आपल्याकडून किमान एक तरी स्वामी भक्त म्हणजे आपण स्वामींच्या भक्तीला एखादा व्यक्ती लावायला हवा की कसं आपण स्वामींच्या भक्तीचा प्रचार प्रसार करणं ही सुद्धा एक स्वामी सेवाच आहे. आपल्यामुळे कोणाचं तरी चांगलं होतं ही गोष्ट खूप आनंद देऊन आपल्याला जात असते. आपण एखाद्याला मदत केल्यानंतर जितका आनंद होत नाही ना तितका आनंद आपल्यामुळे एखाद्याचं चांगलं झाल्यानंतर होत असतो. त्यामुळे पुण्यतिथीच्या निमित्तानं कुठलीही सेवा जरी नाही केली तर अशा प्रकारे नारळ खडीसाखर स्वामींसमोर ठेवून संकल्प करा, स्वामींना तुमची इच्छा सांगा आणि पहा कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. जर तुमचं मन निर्मळ असेल, अंतःकरण शुद्ध असेल, तुमची इच्छासुद्धा प्रामाणिक असेल, तुमचे कष्ट प्रामाणिक असतील, इच्छासुद्धा तुमची चांगली असेल तर नक्कीच स्वामी ती पूर्ण करण्यासाठी लगेचच कामाला लागतील. कारण स्वामींचं कसं असतं, फक्त स्वामी तुमच्या भक्तीचे भुकेले आहेत. कुठलेही देव असो, फक्त भक्ताच्या भक्तीचे ते भुकेले असतात. त्यांना इतर कुठल्याही गोष्टीचं म्हणजे हव्यास नसतो की तुम्ही हाच नैवेद्य मला दाखवा वगैरे असं. आणि संकल्प करून झाल्यानंतर मग छान आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये तुळशीपत्र हे असलंच पाहिजे, त्याशिवाय स्वामी नैवेद्य ग्रहण करत नाही. बरेचदा मला प्रश्न येतात की तुळशीपत्र नसेल तर, पण कुठेतरी जास्त नाही मिळाले तरी एखादं तरी तुळशीपत्र पूर्ण नैवेद्यासाठी वापरा. आणि त्यानंतर छान आरती आपल्याला स्वामींची करून घ्यायची आहे. आरती आवर्जून करायची आहे पुण्यतिथीच्या निमित्तानं. एवढी जरी सेवा आपल्याकडून पुण्यतिथीच्या निमित्तानं झाली तरीसुद्धा ती स्वामींपर्यंत पोहोचते आणि आपली इच्छा पूर्ण होण्यास त्यामुळे मदत होत असते. त्यामुळे हा छोटासा उपाय स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी नक्की करून पहा. Shri Swami Samarth.